हॅलो मित्र आणि मैत्रिणींनो, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे आपल्या पार्ट 2मध्ये. आशा करतो की तुम्ही पार्ट 1 बघितला असेल, जेणेकरून तुम्हाला पार्ट 2 कळेल. तर हे आहे आपलं हॉटेल आणि या हॉटेलचा हा रिसेप्शनचा एरिया आहे. खूप अशी सुंदर इथे मूर्ती होती गौतम बुद्धांची, प्रसन्न, त्यामुळे मी त्यांना व्हिडिओमध्ये घेतलेलं आहे. आणि आता आपला फ्लॅट नंबर आहे इथे 107. तर इथे 107मध्ये आपण आलेलो आहोत. आणि माझा जो हॉटेल रूम आहे तो कसा आहे मी तुम्हाला एक दाखवतो. कबर्ड, टेबल होता, चेअर होती, लँडलाईन दिसतोय, हा असा बेड होता झोपण्यासाठी. आणि समोर जे दिसतंय ते तुमचं कंबाईन अटॅच्डवाला वॉशरूम वगैरे आहे. अशा प्रकारचा हा रूम होता. आता इथे समोर तुम्हाला TV दिसतंय आणि हे माझं लगेज आहे. थोडंसं अस्ताव्यस्त वाटत असेल पण ठीक आहे, रूम एवढी मी काही स्वच्छ नव्हती ठेवली, कारण नुकतं चालू होतं आणि फ्रेश वगैरे पण व्हायचं होतं. तर फ्रेश वगैरे होऊन झालेलं आहे आणि आता आपण आपल्या फॉर्मल अटायरमध्ये आलेलो आहे. आणि मला फॉर्मल कसं दिसतंय हे मी तुम्हाला माझा फॉर्मलचा लुक दाखवतोय. मी जे शर्ट घातलं आहे ते जरा स्काय ब्लू लाईन्सवालं शर्ट आहे आणि ते फॉर्मल्स कपडे घालून मी आता निघालो आहे. नंतर इथून आम्हाला फ्रुटीज, ॲपीज वगैरे घ्यायच्या होत्या, त्या आम्ही घेतलेल्या आहेत. आणि आता पुढे आपण जात आहोत एक्झिबिशनला, ऑन the way. ठीक आहे. तर हा असा पूर्ण हॉटेलचा तो एरिया आहे. या एरियामध्ये पहाडगंज एरियामध्ये हे असे संपूर्ण लाईनशीर हॉटेल्स आहे. तर आता आपण इथनं कॅब केलेली आहे डायरेक्ट आणि कॅबने आपण आपल्या त्या एक्झिबिशनच्या लोकेशनवर पोहोचणार आहोत. त्या एक्झिबिशनचं नाव आहे ELECRAMA आणि संपूर्ण ते जे एक्झिबिशन आहे ते इंटरनॅशनल लेवलचं आहे. त्यामुळे तिथे देश विदेशातली बरीच माणसं, बरीच लोकं तिथे येणार होती आणि त्यामुळे आपण सुद्धा मुंबईवरून दिल्लीला पोहोचलेलो आहोत. तर तुम्ही व्हिडिओमध्ये बघाच पुढे काय काय होणार आहे. आणि हा बघा भारतीय ध्वज किती सुंदर दिसतोय, त्यामुळे आपण भारतीय ध्वजाला सॅल्यूट करून पुढे निघतोय. सगळीकडे संपूर्ण तुम्हाला हिरवळ दिसेल, अशी कुठलीही सुकलेली झाडं वगैरे दिसणार नाही. आणि पुन्हा एक गोष्ट मला नमूद करावीशी वाटते की ती स्वच्छतेची, की दिल्ली बघा किती स्वच्छ आहे. रस्त्याने तुम्हाला कुठेही कुडा, कचरा, कागद किंवा झाडांची गळलेली पानं दिसणार नाहीत. उलट तुम्हाला रस्त्याच्या दोन्ही बाजूनी ही अशी बहरलेली झाडं दिसतील, रंगीबेरंगी फुलांची. समोर जी बिल्डिंग आहे ती मायक्रोसॉफ्टची आहे, त्यांचं ते ऑफिस आहे, दिल्लीतली ब्रांच, त्यामुळे तिला सुद्धा आपण आपल्या व्हिडिओमध्ये घेतलेलं आहे. आणि अशा उंच उंच बिल्डिंग्स आणि हे लांब लांब रस्ते. तुम्हाला जो डाव्या हाताला जो ब्रिज दिसतोय तो मेट्रोचा आहे. दिल्लीमध्ये बऱ्याचशा गोष्टी या मेट्रोवरच चालतात, कारण बाय रोड भरपूर ट्रॅफिक असते आणि बाय रोड जाणं कुणीही प्रेफर करत नाही. त्यामुळे इकडे अशा मेट्रो वापरल्या जातात. फायनली आपण गेट नंबर 9ला पोहोचलेलो आहे. इलेक्रामाचा हा जो आहे याला नॉलेज पार्क असं म्हणतात आणि या संपूर्ण अशा याच्यात असे सगळ्यांचे छोटे छोटे स्टॉल होते आणि आता या प्रत्येक स्टॉलवर आपण व्हिजिट करणार आहोत. त्यानंतर आपण आलेलो आहोत इथे लंच ब्रेकमध्ये. लंचमध्ये आपण घेतलेले आहेत हे छोले आणि भटुरे. अतिशय अप्रतिम असा स्वाद होता, भरपूर होता क्वांटिटी. ते खाल्ल्यानंतर आता आपण पुन्हा एकदा ह्या वेगवेगळ्या स्टॉलला भेट देण्यासाठी आपण इथे आलेलो आहोत. इलेक्ट्रिकल इलेक्ट्रॉनिक्स लेवलच्या जेवढ्या पण कंपनीज होत्या, मॅन्युफॅक्चरिंग असू देत किंवा सगळ्या, त्या सगळ्यांचा इथे असा स्टॉल होता आणि त्या त्यांच्या स्टॉलवर जाऊन ते त्यांचं व्हिजिटिंग कार्ड आपल्याला देत होते, त्यांची माहिती सांगत होते, जेणेकरून आपल्याला लोकांचा पण परिचय होतो आणि त्यांच्या कंपनीमध्ये काय मॅन्युफॅक्चरिंग वगैरे प्रोसेस असते ती पण आपल्याला कळते. इथे सुद्धा कमालीची स्वच्छता होती आणि हा संपूर्ण नॉलेज पार्क जो हा इव्हेंट आहे हा संपूर्ण AC होता. तर इथे मस्तपैकी त्यांनी अरेंजमेंट वगैरे केलेले होते. तर हा आहे ट्रान्सफॉर्मर्सचा, त्यानंतर हा आहे त्रिशूलचा एक स्टॉल आहे इथे. असे भरपूर प्रकारचे स्टॉल तुम्हाला या एरियात बघायला मिळतील. त्यानंतर इथे आमचे काही सेल्फीज, छोटासा एक केलेला तो व्हिडिओ, कारण वेळ नव्हता पण त्यातही वेळात वेळ काढून आम्ही प्रयत्न केला होता व्हिडिओ काढण्याचा. त्यानंतर आता आमचे काही फोटोज, हा माझा एक सेल्फी, हा अजून एक सेल्फी, असे बरेच असे सेल्फीज तुम्हाला आता मी दाखवणार आहे. आशा करतो की तुम्हाला ते आवडले असतील आणि जर तुम्ही कोणी या इंटरनॅशनल इव्हेंटला आला असाल तर कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा की जेणेकरून तुमची आमची भेट होईल. हे आमचे काही फ्रेंड्स आणि हा आमचा रेग्युलर कॉमन फ्रेंड, ज्याला तुम्ही माझ्या बऱ्याचशा व्हिडिओमध्ये बघितलं असेल. अशा प्रकारे आम्ही इथे भरपूर असे फोटोज काढलेले आहेत. काम खूप होतं, प्रत्येक स्टॉलवर भेट देणं गरजेचं होतं आणि शक्यतोवर हॉल नंबर 14 आणि 15 बहुतेक व्हिजिट करून झाला होता. इथे जवळजवळ 1 ते 20 ते 21 अशा प्रकारचे हॉल होते आणि त्यात हे भरपूर असे स्टॉल. हे आम्ही खाल्लेले छोले भटुरे, पुन्हा एकदा सेल्फी आणि आता हा माझा एक बॅक कॅमेऱ्याने काढलेला एक सेल्फी आहे, फोटो आहे. तर हा पार्ट 2 सुद्धा तुम्हाला कसा वाटला, येथील मॅनेजमेंट कसं वाटलं, कोणता स्टॉल तुम्हाला आवडला हे तुम्ही नक्की सांगा. आणि पार्ट 2 तुम्ही शेवटपर्यंत पाहिलेला आहे, पार्ट 3 पण आहे, तर तो सुद्धा तुम्ही नक्की बघा. पुन्हा भेटूया पार्ट 3मध्ये, तोपर्यंत thank you.